काय देता आम्हाला कसं कळेल?
पोस्टानं नोटीस देऊन तुम्हाला काही अडचण नाही.
हा?
27 तारखेला तुम्ही आले नाही साहेब.
मग?
हा?
बंद बंद करा.
नाही नाही नाही, हे ऑफिशियली आता तुम्ही काय म्हणता, काय करा ते करा. हां.
साहेब, तुम्ही ड्युटीवर आहे, कोण्या भाषेत बोलून राहिले तुम्ही, जरा विचार करा बोलायच्या वेळेस.
हा? हा?
तुम्हाला सांगितलं आम्ही तारीख तारीख काढून मोजणी करून घेतो.
समजलं का?
हा.
अजून काय सांगणार तुम्हाला?
नाही नाही, मग 27 तारखेला तुम्ही आम्हाला
काय म्हणता?
तुम्ही बरोबर, तुम्ही जोरात बोलून राहिले.
नाही नाही.
जोरात बोलणार आहे, आमचे पैसे दोनदा वाया गेले ना, आम्ही पैसे भरलेले आहेत ना.
आई. आता सांगा.
तुम्ही काय भाषेत बोलून राहिले? तुम्ही जा, काय करा.
तारीख काढतो.
नाही नाही, तुम्ही काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा.
फोनवर मी तुम्हाला काल तेच सांगितलं.
हा?
तारीख काढून मोजणी करून घेऊ.
मग 27 तारखेला तुम्ही
आमच्या ड्युट्या आम्ही टाकून येऊन राहिलो, आमचे पोरं सर उपाशी मरून राहिले.
हा?
भाडं थोडं वाया जाऊन राहिलं.
मग तुम्ही तारीखच काहून 27 तारखेला तारीखच नव्हती काढायला पाहिजे होती.
दांगडो नका करू. पोलीस स्टेशनला बोला फोन करून मी.
हा, लावा पोलीस स्टेशन लावा, लावा लावा पोलीसला लावा लावा.
दांगडो नाही करायचा.
हा?
मग दांगडो करीन नाही काय करीन तर?
हा आई, राहू दे.
पोलीस स्टेशनला लावा ना, कोणता कलेक्टर आहे की कोण आहे, बोला आधी. तुमची चुकी आहे की आमची चुकी आहे?
नाही, गरीब ऐका, गरीबाला मारणं, थांब 2 मिनिटं आहे, गरीबाला मारणं असेल तर आधी असंच मारा साहेब.
मला नका देऊ तुम्ही.
हा.
समजलं का? बोला, कोणता पोलीस येते तो शायना.
म्हणजे आम्ही हा?
त्याच्या कानपट्ट्या देतो ठेवून. मग हा?
27 तारखेपासून आम्ही घरी आहे.
पैसे भरले आम्ही ना.
हा? नाही साहेब, काय नाही, साहेब म्हणून राहिले तुम्हाला जे, नाही नाही, साहेब म्हणून राहिले जे जे करायचं ते करा. मग ठीक आहे बा. नाही नाही, तुमची भाषा आहे, आम्ही तुम्हाला नम्रपणे विचारू राहिलो की साहेब 27 तारखेला तुम्ही नाही नाही, ठीक आहे, मी त्यांना हा नाही, रेकॉर्डिंग म्हणजे हे तर लिगल आहे, आम्हाला परमिशन, आम्ही हे आहे, नागरिक आहे.
तुम्ही
साहेब काय बोलू राहिले, तुम्हाला जे करायचं ते करा.
तुम्हाला काय करणार आहे तर?
म्हणजे मग काय तुम्ही काय राज्य आहे काय लोकशाही आहे ना ही? हा, तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही असे करू राहिले.
ते काय वाटते? तुम्ही दारू पिणार आहे तर आम्ही दारू पिणार नाही आहे, समजलं काय?
हा? आई थांब. साहेब, आज नोटिसा देणार आहात की तुम्ही? तुम्ही काल आम्हाला फोनवर बोलले.
आज नोटीस भेटून जातील तुम्हाला.
हा, मग आम्ही तोपर्यंत इथं बसतो, तुमची वाट बघतो.
हो.
हा.
हो.
असं नाही करायला पाहिजे.
शिक्षित आहे ना तुम्ही, आमच्यासारखे अडाणी थोडी आहे.
तुम्ही थोडी थोडी माणुसकी दाखवायला पाहिजे होती. आम्ही गरीब माणसं आहे. हा? नाही, 27 तारखेला तुमचं कारण होतं ना, तुम्ही आम्हाला नोटीस दिली.
हे भाषा आहे का यायची बोलायची?
हा? जे काम बाबासाहेब नाही करू शकले ते काम तुम्ही करू राहिले साहेब. बाबासाहेबांना तरी गरीबाला मदत केली.
साहेबांना जरा. हा? दाखवू काय?